आईच्या मोबाईलवर फोन केला होता मी, पण तिचं इनकमिंग कॉल बंद सांगतंय. आप जिस एअरटेल नंबर पे कॉल करना चाहते हैं वो अभी उसकी सुविधा बंद की किया, म्हणजे बंद केली त्याची सुविधा. काय पुढचं बोलाय नाही मला, बंद केली, तिचा काय फोन चालू नाही. बॅलन्स नाही ना मोबाईलमध्ये म्हणून सुविधा बंद केलेली आहे. आता कवा तिला पैसे तिच्याकडे होतं तेव्हा तिनं बॅलन्स केलेला होता मोबाईलला आपल्या, त्यावेळेस आम्ही फोन करायचो. आणि ह्या नाड्याच्या मोबाईलवर काल फोन आला मला, मिस कॉल आला, मी फोन केला तर नाड्यानं काय फोन उचललेला नाही माझा, त्यामुळं काय फोन, आणि त्याला तर फोन करायचाच नाही मला, त्याला मला फोन करायचाच नाही. ते आव्या आहे का ना आव्या, आव्याला मला फोन करायचाच नाही ना, आव्या काय फोन उचलत नाही. आव्या कसा लय मोठ्या मिटिंगीमध्ये असतो व. आव्या म्हणजे काय, आव्याचा नाद करायचा आहे का कोणी? आपल्यासारख्याचा नाद करून जमणारच नाही ते आव्याचा. आव्या म्हणजे मोठा माणूस झालेला आहे आता, आहे का नाही आव्या? व्हिडिओ बघ बघशील तू माझा व्हिडिओ बघणार तू, शंभर टक्के बघणार माझा व्हिडिओ तू. आणि तू बघ व्हिडिओ माझा. कसं आहे माहिती आहे का, ज्या ज्या टायमाला तुझ्या चुका नव्हत्या ना त्या त्या टायमाला मी केली बरं का तुझी मदत केली, मी बोलली, मी कितीतरी लोकांची मी वाईट झाली, कितीतरी लोकांनी मला वाईट ठरवलं, ते आज मला कळतंय. आणि आज मला खरंच म्हणजे कळतंय काही लोकांच्या म्हणजे असं बोलण्यावरनं बी मला कळतंय की मी किती चुकत होते तुझी साथ देऊन. म्हणजे माझी काय चुकी नसताना सुद्धा मी चुकीची ठरत होती. कशामुळं? कारण की तुझी चुकी नसताना मी तुला सपोर्ट करत होती म्हणून मी चुकीची ठरत होती. पण आता नाड्या तुझी चुकी असू दे किंवा तुझी चुकी नसू दे, तुझं तू बघायचं आणि तुझं तू ठरवायचं काय करायचं आणि काय नाही ते. आणि मला जर तसलं भटक भावाने आता हाय आपले काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की तुला तुला सुद्धा भटक भावाने म्हणायला तो मागं सरणार नाही. मला जर भटक भावाने जर तू म्हणला तर तुझं आहे का नाही कोंबड्यावाने मान कुठं पिरगळीन आणि असं तरपडायला लावेन काय. पण ती मान कुठं बी माझ्या हातात बसायचं नाही तुझं पिरगळायला. तर पिरगळायचं कसं, आधीच माझ्या हातापायातनं गेलंय अवसान, तर तुझं मान कुठं कवा पिरगळावं मी. आणि तू काय ऐकतोय अगं बाया, तू ऐकतोय, तू नुसता मुसमुस करतोय. तुझी जवानी तुझी जवानी अशी चालली र, वाराव तू वाऱ्यावर तुझी जवानी चालली ना, त्यामुळे तुला आहे ना बोलायला लय सुसायला लागलंय आव्या, तुला बोलायला सुसायला लागलंय. कशामुळे? काय तुझी जवानी चालली ना, उतू चालली तुझी जवानी बाबा. आता मेहंदी तू आयला नव्हती मला पण, म्हणजे मेहंदी तू आयला नव्हती आणून दिलेली, मेहंदी तू लावाय सांगत होता वय तिला, का तुला हिरो होऊन जायचं होतं वय कुठं हिरोनीकडे जायचं होतं काय कुठल्या हिरो होऊन तुला मेहंदी डोक्याला लावून? अरे तपूनच कालवायची लावायची डोक्याला, तुला हँडसम हिरो सारखं नटायचं, हँडसम दिसायचंय तर.
लय पिकलेले केस असतील ना तुझ्या डोक्याचे, तर ती काळे करायचे असले तर घ्यायची वाटी, कालवायची, लावायचं ब्रशन, नाहीतर हातात पिशवी घालायची आणि त्याला गोसळायची डोक्याला. झालं असतं की तुझं काळा डोकं. काय तुला आईला बोलायची गरज होती का? आता आईला बोलाय मी फोन केला, पण त्या आईचा संपलेला आहे बॅलन्स मोबाईलचा, म्हणून काय तिचं कॉन्टॅक्ट तिचं माझं काही कॉन्टॅक्ट होऊ शकत नाही, म्हणून मला काय फो फोनवर काही बोलता येणार नाही. आता मग मी राजाच्या ह्याच्या फोनवर फोन केला असता बरं का, पण त्यात विषय काय माहिती आहे का, राजाचा आणि माझा संबंध चांगला आहे तर सध्या सध्या त्याला मला आहे का नाही, ह्या आव्यामुळं आहे का नाही भांडणं करायची नाही त्या राजाबरोबर मला. विषय काय होतो, बोलता बोलता फोन जर केला, समजा मी जर त्या राजाला फोन केला आणि त्याला जर म्हणलं आईकडं फोन दी, तो चार शब्द काय बोलल, मी चार शब्द काय बोलल, मग ह्यात आहे का नाही त्या राजाचा आणि माझाच वादविवाद होईल. त्यामुळं आहे का नाही मला काय फोन करायचा नाही राजाला सुद्धा, कारण की त्याचा आणि माझा संबंध चांगला आहे, तर ते आपला त्याचा ते कामधंदा करून सुखी आहे, दुखी मिळवून सुखी खातो या. आणि हे आहे का नाही ज्याला खाया पिया घाल, आता ह्याला इथून मागं तुला लहानाची मोठं लहानाचं मोठं केलं बाबा तिनं, केलं का नाही लहानाचं मोठं? का तू काय वाऱ्यावर झाला वय का गावाने तुला सांभाळला? कसं लहानाचा मोठा झालाय तो? आईनं खाया घातल्याशिवाय झाला का? का शेजार पाजारच्यांनी घातलं तुला खायला तेव्हा तू मोठा झाला आणि एवढा चुरू चुरू बोलायला लागला आणि काय दातार काढतोय आणि काय हसतोय? अरे तुझे तुला तर पटलं पाहिजे बाबा. पटतंय का तुझी तुला तरी पटतंय का बघ? तुझी तुला जर पटत असलं तर सांग मला, कमी बिमेट कर. आता तुझा आणि माझ्या तर फोनवर तर काय बोलणं होऊ शकत नाही, मी तर काय तुला फोन करू शकत नाही. मग आता म्हणलं की जाऊ द्या मरू द्या, किती वादविवाद असतो. आईचं आणि माझं झालं होतं बरं का त्या दिवशी फोनवर. फोनवर बी कशामुळं झालं, ह्या नाड्यामुळं झालं होतं. विषय काय झाला, गाडीच्या हप्त्याला मी त्याला पैसे दिलतं ना, तर मला आता दवाखान्यासाठी म्हणलं की अजून एखादी सलाईन लावली म्हणजे जरा अंगात जरा थोडीशी ताकद येईल. आणि अजून बी माझ्या हातात काय होतंय, तसल्या बारक्या बारक्या फुटकुळ्या होत्या, तर माझ्या हातात इन्फेक्शन होतंय, अजून बी होतंय बरं का इन्फेक्शन मला. असं नाही की मी अंगावर गोदडी घेऊन झोपलेले आहे ना अंगा म्हणजे असं थंडी ताप येऊ, मला थंडी ताप येतोय, किंवा जे पहिलं माझा हातपाय वाकडं होत होतं का नाही तसं बी माझा हातपाय वाकडं होत नाही. तर फक्त एवढंच की माझ्या हातात असल्या बारक्या बारक्या फुटकुळ्या येऊन खाजावत्यात हात माझं आणि हातामध्ये इन्फेक्शन होतंय माझ्या. तर म्हणलं की अजून एखाद्या सलाईन भरली म्हणजे तेवढंच मला बरं पडल. नाड्याला पैसे मागितलं तर नाड्या लागला थाय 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 नाचा, आणि मी काय पळून चाललोय वय, आणि मी काही चाललोय वय. आणि त्या दुसऱ्याकडे पैसा आहे की दुसऱ्या भावाकडे पैसा आहे की त्याच्याकडून घे की पैसे तू. आता त्याचा माझा व्यवहार देईल ती बी देईल, पण म्हणलं दिलं असतं हजार रुपये तर लावले असते सलाईन, पण नाही की दिलं गाड्यानं. ह्या आव्या पैसे सोडतोय बाई. आव्या म्हणला की हा मी गेलोय म्हणला दोन दिवस कामाला, आणि म्हणला की मला पैसे लागायचे तर माझा गाड्याचा हप्ता येईल. बरं दे बाबा जाऊ दे म्हणलं, तुला द्यायच्यात तवा दे. त्यात आय होणार नाही तर माझं बोलणं झालं, आय होणार तर माझं बोल बोलणं झालं. तर माणूस रागवायचा का काय बी बोलतं. मी बोलली रागात, मी बोललेली आहे की मी कुठं नाही म्हणती. मग माझ्या माणसाला कुठल्या बी असा पदरचं देऊन पदरचं देऊन पदरचं देऊन जर आपल्याला टायमाला नाही द्यायचं म्हणल्यानंतर राग येणार का नाही कुणाला बी. आपण जर नडीला उपयोगी पडतोय आणि आपलं स्वतःचं असून बी आपल्याला नड आपले जर नड भागवत नसेल नंतर राग कुणाला येणार नाही. राग हे प्रत्येकालाच येतो, तसंच मला बी राग आला.
बोलली मी. बोलल्यानंतर ना आमच्या माय माऊलीला राग आला. माय माऊलीला राग आल्यानंतर ना माऊली लागली मग तिकडं मला बोलायला. माऊली मला बोलायला लागल्यानंतर ना माऊलीचं आणि माझंच चांगलं चार आठ दिवस झालं, म्हणजे आठ दहा दिवस होऊन गेलं तिचं आणि माझं पण काय बोलणं नाही. तर हिडिओ काढती, हिडिओ काढून म्हणती माझी बारकी लेक योगी कुठे गेली, नवऱ्याच्या घरी गेली का बहिणीकडंच आहे, बरं वाटतंय का नाही बरं वाटत. बरं आता तिनं मला फोन केला नाही केला नाही, तिनं मला विचारलं फोन करून कशी आहे कशी नाही. बरं जाऊ द्या, एक गृहीत घरी गृहीत धरती मी की तिला फोन कराय नसल आला, नाही केला तिनं फोन, नाही मला विचारलं, बरं नका काय विचाराना जाऊ द्या. ती आपली आहे म्हणल्यानंतर ना आपलं कर्तव्य आपल्याला पार पाडावंच लागणार आहे, करावंच लागणार आहे. पण कुठेतरी आईचं बी कर्तव्य असतं आपल्या लेकरांविषयी. असं नाही की ती काय आम्हाला माया लावत नाही किंवा काय नाही. हो का, प्रत्येक आई नाही का नाही जेवढी लेकरं आहेत का नाही त्याप्रमाणेच प्रत्येक लेकराला जीव लावत असते आई. बरं आता आपण म्हणू की लेकरांना जास्त जीव लावती, लेकींना जीवच लावत नाही, तर मी असं म्हणते की सगळ्याच लेकरांना जीव लावती, नाही बी म्हणणार नाही मी. ती असा नका काय असं. आता तुम्हाला सांगते, ती जर माझं जरी भांडणं झाली, भांडणं तंडणं झालेली असतेली, तरी आता ही बारका लेक सगळ्यात लहान धाकटा, सगळ्यात लहान धाकटा आहे ह्यो दुर्जल, आणि हसतोय काय आणि काय दात काढतोय आणि काय बोलतोय. आता र देवा काय तरा चालवली अरे बाबा तू. तुला वाटतंय आता हे सगळं सोपं, पण कसं आहे माहिती आहे का, ज्याला आई नाही ना त्याला आईची किंमत माहिती असती. आता तू हसतोय, हसण्यावर घाला घालावतोय, ती आजारी एवढी आजारी असताना तू तिच्या कामाची अपेक्षा करतोय की तिनं काम करावं, आणि इथून मागं तर तिच्या जीवावर जगत आला की तू. कुठल्या गोष्टीचा तुला ताप दिला रे तिनं, कुठल्या गोष्टीचा ताप दिलाय सांग की मला तू. आता एक गा आता बी गाडी घेतली तर ते गाडीचा हप्ताच तुला गाडीच्या हप्त्यापुरतं तू पैसे करतोयच, कधी मधी चार पाचशे रुपये देतोय तू घरात. ह्या त्या त्या दळण्याच्या उदाऱ्या करती, दुकानाच्या उदाऱ्या करते, बाजारात आणती, तुला खाया पिया घालती. ज्या टायमाला आईच्या माघारी तुला कळलं आईचं पावडा गणेश तुला आठवण येईल ती आईची, पावडा गणेश. भला आता तू आईच्या माघारी जरी आम्ही जरी तुला आधार दिला बहिणींनी, अरे बहिणी आपली असल्या म्हणून काय सासरची माणसं त्यांच्या नसते ती आपली, एवढं लक्षात ठेव तू. कुत्र्याचं जेणं तुझं जिणं एक होईल, कुत्र्याचं जेणं तुझं एक जेणं. जवळ आहे तर आय आहे ना तवर जपायला शिक, आईच्या माघारी तुला कळल मग. मग पुन्हा ती ही जी आता लय वरतोंड करून बोलतोय ना हसून दाताड काढून, एवढं बोलणं तुझं कोण घ्यायचं बी नाही, कुत्र्याच्या आईवानीची असतेली तुला धरू धरू. आणि आता पाटच पाटच भगुला घेऊन कडाई घेऊन जे बसतोय का ना खायला, काय पाट जे घेऊन बसतो का नाही कढईन भगुलं हे खायला, तो टोपलं घेऊन हक्काने जशी आईनं केलेली भाकर घेऊन खातोय ना तशी भाकर भेटायला सुद्धा तुला मुश्किल होईल आईच्या माघारी. आणि मी जे बोलते ना हे शब्द माझा लक्षात ठेवू, आणि जवळ आपली आई आहे ना तवर जतायला शिक. तिला जे बोलतोय ना ही वरतोंड करून थोबाड घेऊन तसलं वक्त झरझरीत, जरा नीट भाषा वापर. आणि तू बोल मला, तुझं बोल, तू बोलच मला, बघ तुझं कसं काय कडाण करते ती मी.
आता तुझं मग जाऊ दे, इथून मागं कसं वाटायचं की जाऊ दे दोडा कुठं ते नाही बाबा नाही, काय काय टायमाला नाही त्याचं चुकत नाही, काय काय टायमाला त्याची चुकी नसताना पण कधीतरी त्याला बोलल्या जातं, म्हणून मी घेते बरं का त्याची साईड. कारण की म माहिती असतं ना आपल्या घरातलं, ज्या त्याच्या घरातलं ज्या त्याला माहिती असतं की बाबा खरंच ह्या माणसाची चुकी आहे का नाही, नाही ह्या माणसाची चुकी, तर मग आम्हाला असं वाटतं की बोलावं बाबा ह्याच्याकडं. पण तुला का लय फॉर्मवर चाललाय, तुझी फॉर्मवर गाडी चालली, तुझी गाडीचा ब्रेकच लागा नाही, डायरेक्ट हवेनच गाडी चालू आहे तुझी. कच्च्या रोडला काय गाडीच घे नाही तू. हा जरा कच्च्या रोडला गाडी घे बाबा, जरा थांबव, विचार कर आपण पुढच्या माणसाला काय बोलतोय, आपण पुढच्या माणसाला काय बोलत नाही, पुढच्या माणसाला जे आपण बोलतोय ह्या माणसाने आपल्यासाठी काय केलंय, ह्या माणसाने आपल्यासाठी काय नाही केलं, हे बी विचार कर, मग तू बोल तुला काय बोलायचंय ते. आज मी तुझ्या तुझ्या विरोधात मी आज का बोलते माहिती आहे, कारण की तू पूर्णपणे चुकीचा आहे, पूर्णपणे चुकीचा आहे. जसं तू सोशल मीडियावरती आईला बोलतोय ना काय बी, तसं सोशल मीडियावरती व्हिडिओ काढून टाक माफीचा, चुकलं मापलं माझं. आणि मी सुद्धा माझी आहे ना, मी सुद्धा माझी चुकी मान्य करते बरं का. मी सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या आईची चु माफी मागते बरं का. कारण की काय झालं, एक एक झालं त्याला सात आठ महिना झाला असेल किंवा वर्ष झालं असेल, मी ज्या टायमाला आईचं माझं बी तू तू मी मी झालं होतं ना, त्या टायमाला मी सुद्धा काय जे असेल ते अपशब्द वापरलं होतं बरं का रागात, मी सुद्धा वापरले. तर मी काय लय शाजूक होत नाही की मी काय बोललेलीच नाही म्हणून, पण मी ज्या टायमाला मी बोललेले आहे ना, मी तताच तू बोललेली आहे. आणि मी जेवढं बोलते ना एवढं आम्ही ती पूनमताई झालं, मी झालं, आम्ही लिकी आहे ना करायचा प्रयत्न बी करतो त्या आईसाठी. असं नाही की आम्ही बोलून नुसतं मोकळच होतो, पण करणं काहीच नाही त्या माणसासाठी, करणं काहीच नाही. आणि बोलणं एवढ्या टांब्या टेंब्याचं म्हणल्यानंतर ना कसं काय व्हायचं, नाही ना कुणी चालू शकत नाही ना, चालू देणार हे कुणी असलं कसं चालेल बरं. आणि काय बोलतोय डोक्याला मेहंदी लावण काय, अरे बाबा एवढं बोलस तोपर्यंत, एवढी टिंगल करस तोपर्यंत एखादी वाटी घ्यायची, ब्रश घ्यायचा, काला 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 कालवायची मेहंदी आणि लावायची डोक्याला, व्हायचं हँडसम, आणि मग करायची शायनिंग. आणि तुम्हाला बोल, तुम्हाला बोल, तुझं कडानच आहे बघ माझ्या हातून, लक्षात ठेव भाद्रा तू पण आता. तू बी म्हणशील काय हे मला एवढे कधीच बोलत नव्हते आणि कसे काय मला एवढे बोलायला लागले, कारण की तू चुकीचा आहे म्हणून मी तुला बोलतीय. तू जर चुकीचा नसताना तर मी बोललीच नसती तुला. आणि ह्या बारे ह्या बारे नाही ना, तू चुकीचा आहे एवढं बी लक्षात घेतो.